दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उत्तर सोलापूर तालुक्यामधील रानमसले येथे अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी अशी मागणी सर्व शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. या पावसामध्ये शेती पिकांचा तसंच शेतकऱ्यांच्या घरांचं आणि गुराढोरांचं मोठं नुकसान झालंय. सरासरीपेक्षा जास्त बरसलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं कंबरडच मोडलं आहे. याबाबत शासनाकडे दाद मागून नुकसान भरपाईची मागणी करण्यात येईल अशी माहिती अण्णासाहेब गरड यांनी the news प्लसशी बोलताना दिली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं झालेलं हे अतोनात नुकसान पाहता शासनानं त्यांना मदत करण्याची अपेक्षा यावेळी सर्व शेतकरी बांधवांकडून व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.